आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. सुरुवातीलाच बातमी भंडाऱ्यामधून समोर येते. भंडाऱ्यामध्ये आयुध निर्माण कंपनीमध्ये भीषण स्फोट झालेला आहे. या स्फोटात आतापर्यंत 8 जण ठार झाल्याची माहिती आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती निर्माण झालेली आहे. भंडारा जिल्ह्याच्या आयुध निर्माण कारखान्याला सकाळी 10:30 ते 11च्या सुमारास भीषण स्फोट झालेला आहे. कंपनीच्या सी ब्लॉकमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती मिळते. तर या ठिकाणी जवळपास 20 ते 25 लोक काम करत असल्याची माहिती समोर आलेली आहे. पैकी 8 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं समोर आलेलं आहे, तर 7 ते 8 लोक जखमी असल्याची माहिती समोर येते. या जखमींना नागपूर भंडारा येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सूरज बागडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सूरज, नेमका हा स्फोट कशामुळे झालाय आणि सध्या काय परिस्थिती आहे तिथली?
नक्कीच हा जो स्फोट जो 11 वाजता झालेला आहे आणि जवाहरनगर ऑटो फॅक्टरीमध्ये बारूद गोळा जो आहे तो तयार होत असतो, त्यामुळे कुठेतरी त्यात तो बारूद तयार करत असताना स्फोट झाला असावा अशी सध्या सूत्रानुसार माहिती येत आहे. तर सध्या आता आकडा वाढण्याची शक्यता आहे. सकाळी 11 वाजता 5 लोक मृत्यू पावल्याची घटना होती, पण आता 7 ते 8 लोक जे मृत्यू पावलेले आहेत, 25 ते 30 लोक जखमी झालेल्याची माहिती प्राथमिक माहिती पुढे येत आहे. आणि सध्या मृतची जी संख्या आहे ते सुद्धा वाढण्याची शक्यता आहे.
जी सूरज, मात्र आता बचाव कार्य कशा पद्धतीने सुरू आहे?
बचाव कार्य खूप जोमामध्ये सुरू आहे. जे जखमी लोक आहेत त्यांना भंडारा व नागपूर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. स्थानिक प्रशासन खूप मोठ्या प्रमाणात तिथं हजर झालेलं आहे आणि जी तिथं जी अजून काही मृत व्यक्ती आहेत का आणि
धन्यवाद सूरज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.